नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेल्या महाराष्ट्र राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या अंतर्गत 21 ते 65 वर्षे वयोगटातील राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहे. आतापर्यंत या योजनेच्या लाभार्थी महिलांना एकूण 12 हप्ते मिळाले आहेत आणि लवकरच 13वा हप्ता देखील दिला जाणार आहे. खरे तर ही योजना सुरू होऊन आता जवळपास 12 महिने पूर्ण झाले आहे आणि या योजनेच्या मदतीमुळे गरीब लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळतोय. मात्र अलीकडील काही महिन्यांमध्ये लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांना वगळण्यात आले आहे. निकषांची पूर्तता न झाल्यामुळे महिलांना या योजनेतून बाद केले जात आहे. दरम्यान आता याच योजनेच्या संदर्भात एक नवं अपडेट समोर आलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आतापर्यंत जुलै, August, September, October, November, December 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून 2025 या काळातील एकूण 12 महिन्यांचा लाभ देण्यात आला आहे. जुलै 2024 पासून ते जून 2025 पर्यंत एकूण 12 हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले असून या योजनेचा 12वा हप्ता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. यामुळे आता जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार, जुलै महिन्याचा हप्ता पुढील महिन्यात जमा होणार का, असे काही प्रश्न लाडक्या बहिणींकडून उपस्थित होत आहे. दुसरीकडे मीडिया रिपोर्टमध्ये जुलै महिन्याचा हप्ता जुलैमध्येच मिळू शकतो असा दावा केला जातोय. खरे तर जुलै महिन्याचा संपायला आता अवघे 9 दिवस उरले आहे आणि अजून जुलै महिन्याच्या हप्त्यासंदर्भात फडणवीस सरकारकडून कोणताच निर्णय झालेला नाही. पण जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जुलैचा लाभ लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे महिना संपण्याआधीच लाडकी बहिणीला जुलैचे पैसे दिले जातील आणि यामुळे त्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त 21 वर्ष किंवा त्याहून अधिक आणि 65 वर्ष किंवा त्याहून कमी वय असणाऱ्या महिलांना दिला जाणार आहे. म्हणजे 21 पेक्षा कमी आणि 65 पेक्षा जास्त वय असणाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. नियमानुसार ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. कुटुंबात कोणी सरकारी नोकरीला असेल तर अशा कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील एखादा सदस्य आयकर भरत असेल तर अशा कुटुंबातील महिलांना त्याचा लाभ मिळणार नाही. कुटुंबात जर आधीपासूनच 2 महिला या योजनेचा लाभ घेत असेल तर अशा कुटुंबातील इतर महिलांना याचा लाभ घेता येणार नाही. संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार नाही. घरात जर चारचाकी वाहन असेल तर अशा कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही.